नमस्कार, मी चंदू भैया. या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी नंदुरबारमध्ये येत आहेत. एकतीस तारखेला दुपारी एक वाजता अक्कलकुवा येथे आभार सभा होणार आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो की त्या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी व शिवसेना या जिल्ह्यात मजबूत आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने अक्कलकुवा येथे सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी माझ्या आणि आमच्या दादांच्या वतीने विनंती करतो. एकतीस तारखेला दुपारी एक वाजता पूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी तिथं हजर राहावे अशी पुनश्च आग्रहाची विनंती.
सर, गणवेश खरेदी, आदिवासी विकास विभागाने गणवेश खरेदी केली होती, याच्याबद्दल आपण विधान परिषद
नंतर देतो ना.
देऊन टाका ना सर.
देऊन टाका.
एकच मिनिट. सर.
गणवेश खरेदी केली होती, याबद्दल आपण आवाज उठवलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे, चौकशी व्हावी मागणी केली आहे.
दोन हजार चोवीस मध्ये मार्च दोन हजार चोवीस मध्ये आदिवासी विकास विभागाने एकशे चौदा कोटी रुपयाचे गणवेश खरेदी केले होते मुलांसाठी. शासनाचाच आदेश आहे की एक कोटीच्या वर दर कराराप्रमाणे रेट कॉन्ट्रॅक्टच्या याने माल खरेदी करू नये, परंतु दुर्दैवाने तत्कालीन आदिवासी विकास मंत्री आणि डेस्क ऑफिसर यांचं एवढं संगनमत होतं की एकच दिवसात डेस्क ऑफिसरने फाईल केली आणि ती थेट मंत्र्यापर्यंत आली. एवढं कधीच होत नाही. साध्या गरीब माणसाला न्याय तहसील कचेरीत बी मिळत नाही. पण एकशे चौदा कोटी रुपयाची खरेदी करायची होती म्हणून बेकायदेशीर कृत्य झालंय असं आमचं मत आहे. आणि म्हणून त्या संदर्भात दिव्य मराठीने नाशिकच्या आवृत्तीने वाचा फोडली आणि त्याच्यावरून मी सभागृहामध्ये मागणी केलेली आहे. त्याच धर्तीवरती मी सांगितलं की आदिवासी खात्यातून एकशे दहा कोटी रुपयाच्या एकशे दहा सॉरी दहा हजार गायी वाटप झालेल्या आहेत आणि त्या गायींचं सुद्धा ऑडिट व्हावं. त्या गायी जिवंत आहेत का नाही, नसतील तर का नाही आहेत, मेल्या असतील तर का मेल्या, किंवा नसतील आणि त्या माणसाने विकून टाकल्या असतील तरी का विकल्या, कारण याचा सगळा शहानिशा व्हायला पाहिजे. हजारो कोटी रुपये गरिबांवरच्याही नावाने खर्च होतात, पण ते कोणीतरी धनदांडग्या माणसाच्या घरामध्ये जात असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही. याच्या भविष्यामध्ये सुद्धा जे ज्या विषयामध्ये भ्रष्टाचार झालाय, जसं नंदुरबारमध्ये अकराशे तीन कामं रस्त्याची न करता पैसे काढून घेतले होते, त्यालाही आम्ही वाच्यता फोडली. आम्ही हायकोर्टात गेलो आणि हायकोर्टाने चौकशीचे आदेश दिले. त्या चौकशीतून काय निष्पन्न झालं अजून काही कळत नाही, कारण जिल्हा परिषद कुणाच्या तरी ताब्यात होती आणि म्हणून ते सगळं प्रकरण गुलदस्त्यात होतं. पण आता जिल्हा परिषदेवर सुद्धा प्रशासक आहे, त्याच्यामुळे सत्य लोकांसमोर आलं पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
भ्रष्टाचार करणारे कोण आहेत हे जिल्ह्यात सांगायची गरजच नाही, सर्वश्रुत नाव आहे. त्याच्यामुळे त्यांनी पीएचडी केलेली आहे भ्रष्टाचारामध्ये. पण फक्त ज्या गरिबाचा हक्क आहे त्या गरिबापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणाशी बी भांडावं लागलं तरी आम्ही भांडण करायला तयार आहोत. धन्यवाद. सगळ्यांचे माईक ठेवून द्या.